वक्फ बोर्डाला दिलेला दहा कोटींचा निधी रद्द करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा हिंदू महासभेनं दिला आहे.
हिंदूंची मंदिरं, घरं, जमिनी सध्या मुस्लिमांच्या ताब्यात गेलेली आहेत. वक्फ बोर्ड हे फक्त मुस्लिमांसाठी स्थापन केलेलं एक बोर्ड आहे. वक्फ बोर्डाच्या भारतात तीन नंबरच्या जागा आहेत. सध्या आपल्या सोलापुरातच साखरपेठ भागात वक्फ बोर्डानं कब्जा केल्यामुळं कितीतरी हिंदूंचं जीवन उद्ध्वस्त झालं आहे. महाराष्ट्रातील अनेक मंदिरांच्या जागेवर बेकायदेशीरपणे त्यांनी कब्जा केलेला आहे. हा एक असा कायदा आहे की मुस्लिम ज्या जागेवर हक्क सांगतात ती त्यांची जागा होऊन जाते. त्यामुळं शासनानं एकतर वक्फ बोर्ड कायदा रद्द करावा. दहा कोटींचा निधी वक्फ बोर्डाला देणं म्हणजे हिंदू समाजाच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. तरी वक्फ बोर्डाला दिलेला दहा कोटींचा निधी रद्द करावा, अन्यथा हिंदू महासभा संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र आंदोलन करणार आहे, असा इशारा हिंदू महासभेचे शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे यांनी दिला.
शासनाने वक्फ बोर्डाला दहा कोटीचा निधी दिला आहे. असं वाटायला लागलं आहे की महाराष्ट्र शासनाने हिंदूला दहा कोटीचा निधी हे विष विष दिले, विष की तुम्ही पिऊन मरा. आज साखरपेठमध्ये एवढा मोठा आम्ही आज आंदोलन केलं, निलेश राणेंना आणलं, त्यांच्याच ह्याच्यातल्या शासनाचे आमदार आले, परंतु आज तिथं त्यांच्याच शासनाने आज त्यांना दहा कोटीचा निधी दिला आहे. त्यांच्याच कार्यकाळामध्ये सु बर प्रत्येक महाराष्ट्रातनं वक्फ बोर्ड रद्द करा म्हणून आंदोलनं झाले, पण याचा दखल घेण्याच्या ऐवजी आज कुठंतरी त्यांनी दहा कोटीचा निधी हे त्यांना हत्यारं दिलेत की तू हत्यारासाठी पैसा दिला. आम्ही असं म्हणतो की हिंदूंचे गळे पा कापा, त्यांच्या जागा जमिनीवर जा, जा, कब्जे करा, हे निधी दिले आहे की शासनाला आम्ही सक्त ताकीद देतो की तुमची या वेळेला सीटं कमी आलेली आहेत, पुढं जर तुम्हाला जर महाराष्ट्र शासनाचं बसायचं असेल तर परत सत्तेत बसायचं असेल तत्काळमध्ये हा दहा कोटीचा निधी ब-, रद्द करा, अन्यथा सगळे हिंदू तुमच्या मतदानावर बहिष्कार टाकेल आणि नोटाला मतदान करेल.
हे निवेदन देतेवेळी शिवराज गायकवाड, सतीश आनंदकर, शुभम कराळे, प्रशांत पवार, अर्जुन मोहिते, सूरज भोसले, प्रसाद शेंडगे, रोहित परदेशी, लतेश हिरवे यांच्यासह युवक, महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.